नमस्कार दोस्तांनो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललंय बघितलं काही केलेलं खारवडी तुम्ही बघू शकता. आज वाळलं बी आणि एक नंबर चालतं या ह्या सीझनचं एक नंबर म्हणलं तरी काय अडचण आहे का नाही ग? लई बघायला जाळ घालतंय या सटांबळे. काय ग?
काय नाही, बटाटा घातलं ते शिजाय खरं.
बटाट आला का आज बी बटाट होई अरे बाकीच काय बघता का ना तुम्ही? नुसतं बटाटच घालताय शिजायला. हा.
बाकीचं नाही का, शाबूचं शाबूचं पापड आहे इथं, उडदाचं पापड आहे इथं, केलेलं सांडगं आहे इथं.
हाय तर की, पण कराय घ्यायचं ती बी हळू थोडं थोडं. हा का तुला जमाना?
जमतंय की, जमायला काय झालं?
रात्री ताप झाला तिला काल दिवसभर तिने. काल मला वाटतं तास आपण केलं ग. हा, तासभरच आम्ही काम केलं काल, पण कंबारट घायला आलं. आज मी घालतो. हा, मला जमल की शेवग्यानी. आता मी दीपावलीचे चकल्या केलत्या, केलत्या का नाही? मग ही काय अडचण मला करायला? हा.
काय अडचण होती? होणार की. करायचं म्हणलं सगळं होणार.
काय करायचं बाया, व्याया करावं लागतंय. तुझ्या तर किती किती दिवस ही करायचं, भार द्यायचा.
आलं तर बटाटा शिजत. तुम्हाला परत न्यायची घरी बकरीला.
हा, भाकरीला मग स्वयंपाक बी करायचा होई लागा. तुला लय काम दिसतंय लागा मग.
स्वयंपाक आता भात झाला, कालवण झालं,
हा, हा,
नाश्ता झाला सकाळी, चहा झाला.
खरंच तू काम करते का लिग?
नाही लय.
एकदा बघाय पाहिजे, व्हिडिओ काढायच पाहिजे बरं का कामाचा व्हिडिओ. किती काम करते ती आणि मला किती करावं लागतंय, तुलना केली पाहिजे आता. कारण ही दिवसात तुलना करण्याचं आहे.
मग काय?
बघाय पाहिजे ना दोघांचं काम किती होतंय, जास्त कोणाचं होतंय.
तुमचं.
काही दिवस मलाच हे करावं लागणार आहे का मग. उडदाचं पापड काल केलं, तुम्हाला सांगतो. काल खारवड हिन घाललं, मी हिला भरून दिलं का नाही ग?
मग काय?
आज मी हिला म्हणणार आहे भरून दी, मी घालणार खारवड. कारण की आता मला त्यात शिरलंच पाहिजे. कारण हिला का असं वाकून म्हणलं का ना घालायचं, ते ताप होतो है का नाही?
करायचं तसं, त्याला काय एवढं.
आ?
तसंच करायचं हळूहळू.
तसं कसं?
असं आपलं बसून बसून व्हायचं तर बसाय घेतं स्टूल बिल काहीतरी त्याच्यावर.
मी तर म्हणतो मीच करतो, कारण का माहितीये का, उद्या मलाच करावं लागणार आहे.
नको, राहू दे. तुम्ही द्या भरून.
एकदा महिना सर केलं का नाही पुढं की मग तिला कायच काम सांगणं चुकीचं होणार आहे मला.
झालं मग.
आता वायच हाय तर मग करतय ती, परत तिला नाही वाकून जमणार.
बटाटा आलते शिजत, कालवण शिजलं असेल मग परत.
गळाच दुखतो इथं.
कशानं?
काय माहिती.
पाण्यानं इकडचं तिकडचं.
मला कशा ठसका लागला असेल सांग बरं.
कुठंच का लागलाय तर नाटकी करताय आणि.
आता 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 ठसका कमी लागला असेल.
काय माहित मग.
<laughs> दाबली ठसका लागला. असतंय का नाही काय ग?
हसाय नको काय मग रडावं का तुमच्यासारखं?
कसं आहे तिला माहितीये का, माहेरात जायची लय सवय आहे.
हो.
आणि अजून ती म्हणती माहेरा मला घालवा.
हो. काय बी खोटे बाता नका हाणत जाऊ.
डिलिव्हरी ती करते म्हणती.
हो.
खरं होय तो म्हणली ना डिलिव्हरी ती करतो आम्ही म्हणली ना ग.
हो. म्हणली की करतो काय, त्यांना काय नको आहे का?
म्हणली तिकडेच ये तू आणि तिकडेच डिलिव्हरी तुझी करतो.
हा?
आणि मग माझं खाण्याचं मला माहिती आहे ना, 3 दिवस उपाशी राहिलो लागा काय लागा.
काय तुम्हाला कोण राहा म्हणलेलं उपास? उपास राहते का
उपाशी राहिलो अहो. सकाळचा ब्रेड आणि संध्याकाळचा ब्रेड मला सांगा, आणि दुसऱ्या दिवशी उपास. काय अवस्था झाली असेल माझी.
कशाला काय होते?
हा, मग काय तर ती माझी बायको माझं काय ना काम करून द्या, पण माझं वाचलेली मला बरी. मला दोन तुकडे घातला ना ते बाद झालं मला. कारण की स्वर नसली खरं करमत नाही घराला. लहान मूल पाहिजेलच आहे का नाही ग?
मग काय?
घरात लहान मूल पाहिजेलच.
मग तर तिला सारखं ओरडता, हिथं पसारा घातलाय तिथं पसारा घातलाय.
तसं नाही, तिने कधी काम करायचं मग?
काम करा बारकी पोर आहेत म्हणल्या घरात पसारा.
मग काय तिला सारखं गुड गुड बोलायचं का सांग एक जण कोणतं.
कळायला लागल्या कशाला पसारा, उलट आवरा तुम्हालाच परत म्हणेल पप्पा इथं ही कपडे टाकली ती तिथं ती बघा काय दुसरं तुम्हालाच कशी करते पुरगी.
हो की, पण एक जण माया केली, एक जण वेळेस खवळलं पाहिजे. का सगळ्यांनीच माया करायची म्हणल्यावर ती परत दापणार बिहणार कोणाला?
खवळ्या असं खवळते का? इथं दप्तर टाकलं दप्तर
म्हणजे बिहण्यासाठी नाही बरं का, ती ही करणार कोणाला, बिहणार कधी कोणाला, की म्हणणार कोणाला, की गप्प बसणार कोणाला, असं आहे ना.
हे इथं दप्तर टाकले तिथं दप्तर टाकले स्वरा कपडे इथं पडली ती बारकी आहे अजून.
बारके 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 आता फार चौथीला गेली सत्य. हा तुला फक्त एकच डोक्यात माहेराला जायचं.
चौथीत आहे
हा मग आनंद सांगते आल्या मला की आईने मला सांगितलं इकडे ये, तुझी डिलिव्हरी मी करती, डिलिव्हरी मी तुझी करती. आणि माझं खाण्याचं काय ग मग, मला घालणार कोण?
लावला कुठे.
नवलाच म्हणजे खरं आहे का नाही खोटं आहे सांग मला तू. बघ आता तोंड बघ तिचं.
खरं नाही कालवण टाकले घरात गॅस बंद करू अहो गवा गॅस मला हे करून येऊ दे.
थांब 2 मिनिटं, नाही येते, थांब 2 मिनिटं. अहो 2 मिनिटं, अगं 2 मिनिटं.
लय नका लाडाला येऊ.
असू दे, चाललंय कालवण. काय टाकले कालवणाला? हुलगा. अगं बया, हुलग्याचं कालवण. बया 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 बया, अगं बया, आईला खरंच तिला हुलग्याचंच कालवण आहे या. काय त्याला तरी नाही.
हे काय इथं काय हे काय बिना तरीच आहे हे दिसना का?
मसाला टाकी,
हा.
मसाला टाकलाय होय.
मग काही काय बिना तरीच आहे.
होय का मग, होय का?
भात झाला.
भात केला तुला.
स्वरा किती वाजता येणार?
एकला.
एकला येणार का? आज शनिवार आहे ना? हा.
तुला आवडतो भात.
होय, तुला आवडतो म्हणून सांग.
हो, माझ्याच बरं येत या.
हिलाच खाय आवडतं बघ. खा का खाण्याच्या विषयी मला काय बोलायचं नाही बरं का.
आणि मग?
तिला काय खायचं ती खाऊन ती आणि आणून देणार मी का नाही. फक्त खा जीवाला. खाण्याच्या बाबतीत नाही बाबा काय बोलणार मी हिला, कारण मग ताई साहेबांनी शेपाल दादा तू खायच्या बाबतीत कशाला काय म्हणतोय तिला. <laughs> असू दे, खाल्लं पाहिजे जीवाला. मला बी काळजी तिची आहेच ना, शेवटी तिच्या पोटात बाळ आहे म्हणल्यावर. मला काळजी तर कोणाला काळजी? तुम्हाला तशी काळजी आहे तशी मला बी काळजी आहे. हे का नाही? कारण माणसं बी आताची लय बेकार आहेत यावं. असून दे, जाऊन दे. आपलं ताईसाहेब तुम्ही बघता व्हिडिओ, हे लय महत्वाचं माझ्यासाठी. दादासाहेब बघतात आहे का नाही गं? बाबा घेतलं काय बघा. खाऊ दे, खाऊ दे, खा खा खा.
धरा की.
बसले ते
मग काय कच्चं नाही तर वाटत.
शेंगदाणे या खायला. आह. मग
काय?
आपलं फोटो कधी काढायचं? माझं नाही, तुझं म्हणतोय. कुठलं म्हण तुझं काढते फोटो?
पुढच्या महिन्यात सातव्या काढायचं.
होय, सातव्या महिन्यात फोटो. पहिलं तिचं फोटो आहे की तुम्हाला दाखवतो की मी. आहे तर गेल्या म्हणजे स्वराज टायमाच आहेत आहे का नाही? फोटोच काढला आम्ही. आम्ही काय तसलं जेवण बिवण तसलं काय नव्हतं आहे का नाही?
हम्म.
पण फोटो आम्ही व्हिडिओ म्हणजे ह्यात काढलं होतं कॅपीत जाऊन.
हम्म.
एकच नंबर फुट निघलं होतं.
आता काय मोबाईल होतो.
आता पण ते आपलं नटवा येणार नाही ना, ते नटावलं होतं ती. कसं नटवलं होतं बघितलं ना?
कम्प्युटर.
हा, ती साडी हिरव्या कलर साडी होती का नाही ग? मस्त होती दिसायला.
आता घ्या की साडी मला.
हा.
तुम्ही घ्या की साडी मला.
घ्यायची लग्न हे झाले, मुलगा झाले स्वराज टाकणार. फुटलं का? आता शिजलं या उरलंय तो का. आता ते सोलायचं ही माझ्याकडे काम लागलं, खिसायचं माझ्याकडे लागलं. हा, शाबू घातला का जायला? कधी घातला?
रात्रीच.
मला कसं माहित नाही?
तुम्ही झोपलाला.
बघितलं का किती काम करते विचार, किती काम करते. मी झोपलेलो त्यावेळेस मी जागा घातलेलं आहे का नाही? लय कामाचे.
आता ठेवा खाली उतरून आणि बटाटा पोळीनं काढा ह्या टपात.
हा? बर.
मी तो दाखवून भाकरी टाकते.
भाकरी टाकती होय. हा, किती वेळ उतरू आहे? थांब की.
आता उतरलं तर चालतंय, दोघात फडक आहे की उतरा की आता उतरा. तुमची कसं तर माझ्या भाकरी होते ना दोन टाकून.
खाली घेतो.
हा.
ऐ की चुलीवर काय ठेवायचंय?
चुली आता कशाला काय ठेवायचं आता?
हा, घेतो मग खाली. काय करते?
ह्याला खाली घ्या तर.
मग हे तू घेते घे. हा, काय काय डोकं बिकं फिरलंय काय?
काय 3 किलो तर आहे बटाटा.
हो, 3 किलो आहे. लाज वाटते का? मॅ ठुलतोय.
पण सांगते की भाजायची नाही तेव्हा चालू.
आनंद दोन आण निबरण तर मकच कणस टाकायच्यात, कारण हर मोकळा चालला इथं. चला, व्हिडिओ कसा वाटते सांगा. असाच व्हिडिओ होता. तुमचं काय मत आहे ते बी सांगा. तिला माहेरी घालवायचं का नाही? माझं खाण्याचं मत आहे बाबा, बाकी काय नाही.